वाहतूक शाखेचे पोलीस वाहतूक नियमन व नियंत्रण करण्याचे काम करतात. यामध्ये वाहतूक नियमांचे पालन करणे, अपघात झाल्यास मदत करणे आणि लोकांना वाहतूक नियमाविषयी जागरूक करणे इत्यादीचा समावेश आहे. वाहतूक शाखेच्या मुख्य कामकाजाविषयी जाणून घेतल्यास वाहतूक निर्माण करताना शहरातील व महामार्गावरील वाहतूक सुरळीत ठेवणे, सिग्नलचे पालन करणे आणि वाहतूक कोंडी टाळणे. वाहतूक शाखेतील पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांची नेमणूक पोलीस विभागातर्फे केली जाते व त्याचे विशेष प्रशिक्षण दिले जाते. शहरातील विविध ठिकाणी वाहतूक विभाग स्थापन केले जातात व ते आपल्या कार्यक्षेत्रात वाहतूक नियमाचे काम करतात. अपघात नियंत्रणामध्ये अपघात झाल्यास जखमींना प्रथम उपचार करणे, त्यांना मदत करून रुग्णालयात पोहोचविणे, लोकांना वाहतूक नियमाचे पालन करण्यास जागरूक करणे, वाहतूक नियमाचे महत्त्व समजावून सुरक्षित प्रवासासाठी मार्गदर्शन करणे, वाहतूक सुरक्षेसाठी विशेष मोहीम राबविणे, लोकांना वाहतूक नियमाचे पालन करण्यास प्रवृत्त करणे व उल्लंघन केल्यास कारवाई करणे असे वाहतूक शाखेचे अत्यंत महत्त्वाचे काम आहेत. त्यांच्या कामामुळे शहरातील व महामार्गावरील वाहतूक सुरळीत राहते, अपघात कमी होतात आणि लोकांचे प्राणसुद्धा वाचतात. असे वाहतूक शाखेचे मुख्य काम असून बडनेरा शहरात वाहतूक पोलीस आपल्या नियमावलीनुसार कोणते काम करतात व करीत नाही हे सर्वश्रुत आहे. काही मोजके पोलीस अधिकारी व कर्मचारी नियमाचे उल्लंघन केल्यास चलानच्या नावावर चिरीमिरी घेऊन सोडून देतात. त्यामुळे वाहतूक पोलीस विभागाची बदनामी होत असल्याचे या विभागाच्या इमानदार पोलीस कर्मचाऱ्यांकडून खंत व्यक्त केली जात आहे. अशा लाचखोर पोलीस कर्मचाऱ्यांवर वरिष्ठांची कडक कारवाई करावी अशी अपेक्षासुद्धा इमानदार पोलीस कर्मचाऱ्यांकडून व्यक्त होत आहे. तर कमाईच्या ठिकाणी बदली करून घेण्यासाठी मोठी स्पर्धा वाहतूक पोलीस विभागासह सर्वसामान्य नागरिकांमध्ये खुलेआम चर्चा होताना दिसून येत आहे. बडनेरा शहरात वाहतूक पोलीस विभागात खांदेपालट करण्यात आले असून नव्याने रुजू झालेले पोलीस कोणत्या पद्धतीने कामकाज करतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. यापुढे बडनेरा वाहतूक पोलीस कोणत्या पद्धतीने कामकाज करणार आहे यावर BCN न्यूजची करडी नजर राहणार आहे. याकरिता पाहत रहा BCN news. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.